हे बघा किती छान आपला कोबी आहे तो बारीक. तुम्हाला जर समजा चिरायचं नसेल तर बघा ही खिसणी जी असते ना आपली चिप्सची, त्या खिसणीने बघा किती छान असं मी बारीक कोबी आहे हा छान असा खिसून घेतलेला आहे, खूप छान खिसलेला आहे. आणि बघा समजा आपल्याला हे छोटंसं खिसायचं असेल तर ह्या साईडला जे काचरे आहेत ना त्यांना मी असे छोटे काचरे आहेत ते छान असं खिसून घेतलेलं आहे. खूपच बारीक झालेलं आहे. आपल्याला तुम्हाला बनवायचं असेल तर बघू शकता इथे. आणि पटपन असं भाजीला पण असं असं बारीक आहे तो चांगला खिसलेला आहे मी. आणि हे गाजर आहे आपलं किती छान असं बघा नूडल्सला. आणि ह्या खिसणीने मी खिसून घेतलेलं आहे. सो ही खिसणी खूपच उपयोगी आहे आपल्याला, आपल्याला घरी खिसायचं चिरायचं असेल. नूडलची सगळी तयार झालेली आहे, गाजर झालेला आहे, कोबी पण चिरून झालेला आहे आपला. टाईम होतं वेळ असल्यामुळे इथे बघा आलं लसणाची पेस्ट आहे बनवून ठेवत आहे मी इथे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आणि नूडल्स जे आहे ते टाकलेलं आहे त्यामध्ये, फक्त उकळी आली की बंद करायचं आहे आणि 6 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला, जास्त शिजवायचं नाही आहे. अशा पद्धतीने केलेलं आहे मी. आणि हे झाकून ठेवायचं आहे बघा इथे असं. तेलामध्ये बघा इथे मिरची टाकायची आपल्याला आणि जे बीन्स होते ते यामध्ये घालून घ्यायचे आपल्याला भाजण्यासाठी. सोबत गाजर कोबी पण टाकायचे, शिमला मिर्च, कांदा. हे बघा नूडल्स आहेत गरम पाण्यातून 5 मिनिटांबरोबर काढलेले आहेत आणि थंड पाण्यातून परत काढून घेतलेले आहेत आणि इकडे ठेवले होते आणि हे बाजूला असे काढलेले आहेत बघा. आणि इथे बघा मी कांदा टाकलेला आहे, शिमला मिरची टाकलेली नाही आहे, बीन्स आहेत, हिरवी मिरची आहे, कोबी आहे, आपला गाजर आहे, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. शिमला मिरची शक्यतो आमच्या घरात जास्त आवडत नाही त्यामुळं मी त्याला स्किप केलेलं आहे यामधून. आणि परत कढईमध्ये थोडंसं तेल टाकून तेल काढल्यानंतर आपण यामध्ये आलं लसूण जी पेस्ट मगाशी बनवली होती ती साधारण मी 1 चमचाभर टाकणार आहे यामध्ये. विनेगर घातल्यानंतर एक टेस्ट छान येते आणि आपली टेस्ट आहे ती खूप छान होते विकतच्यासारखी अशी. आणि ह्या पुड्या दिल्या त्या 2 पुड्या टाकलेल्या आहेत कारण खूप तिखट होतं, मग मुलांना खाणार नाही म्हणून मी काय केलं आधी 2 पुड्या मिक्स करून आपण त्यामध्ये नूडल्स घालून घ्यायचे आहेत आणि शेवटी परत मुलांना काढून झाल्यानंतर आपण त्यामध्ये पुड्या परत ॲड करायच्या आहेत. हे मुलांसाठी कमी तिखट असं आपण नूडल्स घरच्या घरी बनवलेले आहेत आणि हे मोठ्यांसाठी तिखटवाले थोडंसं नूडल्स आहेत, सोबत आहे शेजवान चटणी आणि तोंडी लावण्यासाठी आहे कोबी आपला.